शिक्षक साहित्य संमेलन महाराष्ट्र प्रदेश शिक्षक प्रतिनिधी सभा द्वारा आयोजित या बक्षीस वितरण समारंभाला उपस्थित असलेले, ज्यांच्या शुभहस्ते आत्ताच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केली, त्या सर्वांचा त्यांच्या शुभ हस्ते सत्कार केला, ते हरिभक्ती परायण आदरणीय आणि पूजनीय गहिनीनाथजी महाराज, श्री ऋषिकेशजी कांबळे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी या कार्यक्रमाचा योग घडून आणला, ते माझे मित्र कालिदासजी सौ श्री माने साहेब, इथे ज्यांना ज्यांना पुरस्कार भेटला, वर्षा ठाकूर मॅडम, ठाकरे साहेब, गायकवाड साहेब, मोटेगावकर साहेब, तुकारामजी पाटील साहेब, रामलिंगजी मुळे साहेब, अन्य मान्यवर, श्री साखरे सर, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व नागरिक, शिक्षक, प्राध्यापक, पत्रकार मित्र, माझ्या बंधू आणि भगिनीनो, सर्वप्रथम कैलास माने यांना मी त्यांनी जो कार्यक्रमाचं आयोजन केलंय त्याबद्दल त्यांना त्यांचं अभिनंदन आणि धन्यवाद देतो. त्यांच्यावर एक पुस्तक लिहिलंय, तेही बघितलं मी, म्हणून त्यांच्याबद्दल एक दोन गोष्टी बोलावं वाटतं मला. मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष 90 ते 95 मध्ये होतो. त्या कालखंडामध्ये माने सरांची माझी ओळख झाली, परिचय झाला. एकत्र आम्ही अनेक संघटनेच्या माध्यमातून चळवळीत काम करायचा प्रयत्न केला, सहकार्य करायचं काम केलं आणि ते आज तागायत देखील तेच काम, तेच हुरूप, तोच जोश या माणसामध्ये दिसून येत आहे, म्हणून त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि दुसरं म्हणजे त्यांनी जे काही आता पुरस्कार दिले, मलाही या ठिकाणी निमंत्रित केलं. मला केंद्र नावाच्या शिक्षकांनी सकाळी फोन केला आणि दुपारी म्हणले की तुम्ही 5:30-6 वाजेपर्यंत या. म्हणलं, केंद्र सर, मी येणार आहे.
दोन कारण आहेत. एक तर माझ्या मित्र तुकारामजी पाटील जाधव साहेबाचा वाढदिवस आहे आणि मला माने सराच्या ग्रुपने मला अगोदर फोनवर विनंती केली, मला बोलले होते की आपण कार्यक्रमाला यावं, म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की येतो म्हणून, आणि त्याप्रमाणे मी आलेलो आहे. पण ज्यांना ज्यांना तुम्ही सत्कार दिला तर खरंच कौतुक करावं तुमचं. कलेक्टर मॅडमचं का केला ते आता सांगितलं, ते देत असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं मॅडम या ठिकाणी काम करतायत, म्हणून त्यांचंही मी अभिनंदन करतो. ठाकरे साहेबांना देखील या ठिकाणी दिलेला आहे. मोटेगाव सरांना माहितीच आहे, आपण बघितलं त्यांचं काम महाराष्ट्रात नाही भारतामध्ये ह्या व्यक्तीने नाव एका लातूरकरांचं केलेलं आहे. अनेक विद्यार्थ्याला अंधारातून प्रकाशाकडे न्यायचं काम, अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेण्याचं काम सरांनी केलेलं आहे. म्हणजे आपण जे निवड केलेली आहे ते योग्य माणसाचीच केलेली आहे. म्हणून तुकाराम पाटलाबद्दल आज त्यांचा वाढदिवस आहे. खरंच त्यांनी सांगितल्याप्रमाणे नशिबवान आहेत, असा योग कुणाला भेटत नाही. पण वाढदिवसाच्या निमित्तानं तुमच्या आणि माझ्या वतीनं मी त्यांचं अभिष्ट चिंतन करतो, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांची माझ्या तालुक्यातल्यामुळं असल्यामुळं मला थोडीशी माहिती आहे. अहमदपूर तालुका हा दुष्काळी तालुका आहे.
हॅलो.
त्या दुष्काळी तालुक्यामध्ये एका शेतकऱ्याच्या पोटाला जन्माला येऊन
हॅलो. नाही अजून बाबासाहेब चालू
व्यापारामध्ये जाणं आणि अशा प्रकारचे 18 आतापर्यंत त्यांचे शॉप तिथे निर्माण झालेले आहेत.
भाषण. आलो.
2,000 ते 2,500 मुलाला त्या ठिकाणी कामाला लावलेलं आहे. आणि सतत समाज सोशल टच म्हणतो. व्यापारी माणसं आपला व्यापार आणि पैसा याच्याकडे अधिक वेळ देत असतात, दिले पाहिजे. पण तुकाराम पाटलांनी हे तर करणं माझं कर्तव्य आहे, करतोय, माझ्या पोटाची माझ्या कुटुंबाची गरज भागते आहे, पण त्याच्याबरोबर समाजामध्ये जे काही गोष्टी चांगल्या असतात त्या करायचं काम ते करतात. आताच रक्तदान शिबिर केलं, मध्ये एकदा कार्यक्रम लातूरच्या महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्याचा सत्कार, त्यांना गणवेश दिले, सप्त्याचं आयोजन करून लोकांना प्रबोधनाचं कार्य केलंय. म्हणजे असं एक अष्टपैलू नेतृत्व म्हणून तुकाराम पाटलाकडे आम्ही बघतोय. म्हणून मी साखरे सर खरोखरच तुमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की सत्कार याच्यासाठीच करायचे असतात की बाकीच्या लोकांनी ह्या लोकांचा सत्कार केल्यावर आपण देखील सत्काराला पात्र झालं पाहिजे. ह्या लोकांनी अशी प्रेरणा घ्यावी म्हणून आपण असे कार्यक्रम आयोजित करत असतो. आणि माने सरांनी हा कार्यक्रम आयोजित केलाय, खूप सुंदर कार्यक्रम केलाय. अनेक कार्यक्रम या 2 दिवसामध्ये त्यांनी ठेवलेले आहेत आणि आवर्जून मलाही त्यांनी आठवण करून बोलवलं.
एवढंच करून ना तर एक चांगल्या प्रकारची संस्था देखील ते चालवतात. आणि म्हणून त्यांच्यावर जे एक पुस्तक लिहिले, थोडंसं बघितलं मी, खरोखरच ज्या माणसाने काही आपलं काम केलंय त्याचा पुस्तकामध्ये उल्लेख केलेला आहे. म्हणून माने सर, तुम्हाला आणि वहिनीला देखील धन्यवाद देतो. तुमचंही उर्वरित काम चांगलं व्हावं परमेश्वराला प्रार्थना करतो. तुकाराम पाटलांनी सांगितलं की माझा योग बघा म्हणले की कुणाच्या हस्ते माझा सत्कार होतोय, तर या ठिकाणी गहिनीनाथ महाराज पंढरपूरच्या पांडुरंगाचे ते भक्त आहेत आणि पुजारी आहेत, तिथले मानकरी आहेत. एका विठ्ठलाच्या संप्रदायाच्या क्षेत्रातल्या माणसाने, ते देखील सांप्रदायिकच आहेत, यांचा सत्कार होत असताना आम्ही उपस्थित राहावं म्हणजे आमचं देखील नशीबच आहे. म्हणून माने साहेब, असंच तुमच्या हातून कार्य घडावं. महाराजाला जायचे, बोलायचं असलं तर सगळ्यावर मला डिटेल बोलता आलं असतं, पण लोकांची मानसिकता आणि तुमचं बघा मर्यादा संपून गेलेल्या आहेत आणि महाराजाला आपल्याला आशीर्वाद द्यायचे आहे. म्हणून मी अधिक न बोलता मलाही बोलवला, माझाही सत्कार केला, त्याबद्दल या सगळ्या शिक्षक साहित्य संमेलनाचे पुन्हा एकदा आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
योगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. महाराष्ट्र प्रदेश शिक्षक प्रतिनिधी सभा द्वारा आयोजित नववे शिक्षक साहित्य संमेलन च्या निमित्ताने आज समारोप कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या संमेलन अध्यक्ष आदरणीय ऋषिकेशजी कांबळे, ज्येष्ठ साहित्यिक, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय बाबासाहेबजी पाटील, आदरणीय तुकारामजी पाटील, ज्यांच्यामुळे आज मला इथं येता आलं ते कालिदासरावजी माने, सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपण थोडासा जर अभ्यास केला तर असं दिसून येतं आपल्याला की प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन, तीन प्रकाराची प्रवृत्ती आपल्याला या समाजामध्ये दिसत असते. तसं थोडंसं अभ्यासाकडे जरी आपण पाहिलं तरी तीन प्रकाराचे माणसं आपल्याला दिसतात. एक अशिक्षित दिसतो, एक शिक्षित दिसतो आणि एक सुशिक्षित दिसतात. जगतामध्ये सुशिक्षित कुणाला म्हणतात? उपजत ज्ञानी ते हे वर्म जाणवणे आले लोटांगणी चांगदेव, जे पहाटे वीण पहावीत, हे सगळे सुशिक्षित आहेत. एक ज्ञानेश्वर महाराजांनी एक ज्ञानेश्वरीमध्ये वाक्य लिहिलेलं आहे, मोटकी देहाकृती उमटे आणि निजज्ञानाची पहाट फुटे, तैसा सूर्यापुढे प्रकटे प्रकाशू तैसा, तैसी दशेची वाट न पाहता वैसेची गावा न येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. ही जात कशी आहे? ही सुशिक्षित झाली सगळी. आणि एक आहे जे अशिक्षित आहे, किती जरी आपण त्यांना शिकवलं तरी ते शिकू शकत नाही. आणि एक आहे त्यांना शिक्षित म्हणलं जातं. आता थोडस चिंतन याच्यावर करू आपण, शिक्षित काय आणि सुशिक्षित काय. पहिल्या सुरू काही जणांना शालेय शिक्षण नसतं पण सुसंस्कारित असतात. काही जणांना खूप शालेय शिक्षण असतं पण सुसंस्कारित नसतात. नुसतं शालेय शिक्षण असेल तर तो सुसंस्कारित होतो असं नाही आहे, किंवा ज्याला शालेय शिक्षण नसेल तर तो सुसंस्कारित होतो असं नाही आहे. माणूस हा पहिल्या सुरू स्वतः घडला पाहिजे. स्वतः घडला पाहिजे म्हणजे आज आपण मोटेगावकर सरांचं वर्णन केलं. मोटेगावकर सरांच्या घरात आज पंढरीची वारी आहे. पंढरीची वारी आहे म्हणून ते सुशिक्षित आहेत असं मी म्हणणार नाही, कारण त्याचं मूळ कारण असं आहे, महाराजांनी असं सांगितलंय की मूळ मनुष्यच हा धर्म आहे. धर्माचे कारण आपण धर्म करणारे आपण आहोत. रामही धर्म करत होता, रावणही धर्म करत होता, पण रामाने संस्कृती जगाला दिली, रावणाने संस्कृती आपण आत्मसात करून त्याला विनाशकालीन त्याचा वापर केला, इतकं लक्षात घ्या. म्हणून आपण जी शिक्षण शिकतो त्या शिक्षणाचा आपण कसा उपयोग करतो याला फार मोठी जबाबदारी आहे. आज मोटेगावकर सर जिथं पांडुरंगाचे फोटो आहेत तिथं आईवडिलाचा फोटो त्यांनी लावलेला आहे, पांडुरंगाच्या फोटोच्या खाली आईवडिलांच्या फोटो लावले आहेत. आता आमदार साहेबांनी सांगितले की माझ्या तालुक्यातून एका खूप छोट्या गावातून तुकाराम पाटील आले, पण आज 2,500ची आज त्यांनी लोकांना तिथं व्यवसाय देण्याचं आज काम केलं. याच्या मागे धर्माचे तर संस्कार आहेतच आहेत, पण याच्या मागे अध्यात्माची आणि विचाराची बैठक आहे. अध्यात्म नुसतं वाचून चालणार नाही, शिक्षण नुसतं वाचलं आणि सोडून दिलं तर नाही चालणार. शिक्षणाच्या बरोबर त्याला अध्यात्माची जोड दिली पाहिजे. नुसती अध्यात्माची जोड देऊन चालणार नाही. अध्यात्माच्या विचाराची बैठक आज जोपर्यंत आपण त्याला देत नाही तोपर्यंत त्याचा उपयोग होणार नाही, इतकं लक्षात घ्या. रावणाने भगवे कपडे घातले, सीताईने लक्ष्मण रेषा उल्लंघन करायचं काम केलं. का केलं तर त्या भगव्या कपड्यामध्ये कसले विषय वासना नसती म्हणून तिनं आज लक्ष्मण रेषेचं उल्लंघन केलं, पण रावणाने तिथं सुद्धा घात केला. म्हणून आपण कुठल्या वेशात आहोत यापेक्षा आपलं आचरण कसं आहे याला फार मोठं महत्व असतं महाराज. आज याला खूप मोठं महत्व असतं. काल आम्ही अयोध्येला गेलो. अयोध्येला गेल्यावर आमदार साहेब, आम्हीच लोक फक्त पांढऱ्या कपड्यात, आम्ही महाराज दिसतच नव्हतो. तिथल्या लोकांना जर तुम्ही पाहताल, त्यांच्या अंगावरच्या माळा, त्यांच्या अंगावरचे वस्त्र, त्यांच्या गाड्या, त्यांचं वैभव सगळंच बघितलं. पण वारकरी संप्रदायानं आज माणूस जो तयार केला, हा धर्माने तयार केला, सुसंस्काराने तयार केला, हा आचरणाने तयार केला, हा विचाराने तयार केला आणि लोकांना शिक्षण देण्याचं काम या संप्रदायाने केलं, इतकं लक्षात घ्या. आज कालिदासजी माने सरांनी आज अनेक शिक्षण संस्था केले, त्यांची स्वतःची आध्यात्मिक विचाराची बैठक आहे. ते माने परिवारातला कुठलाही जरी कार्यक्रम असला, मग त्यांच्या पुतण्याचा दवाखाना राहो की अजून काही राहो किंवा अजून एखादा मोठा कार्यक्रम राहो, ते आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाला, मलाच घेऊन करतात असं मी म्हणणार नाही, आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाला घेऊन ते काम करत असतात. आज त्यांनी सांगितलं की माझ्यासमोर बसलेले महाराज आहेत, आज आमच्या हेळंबचे महाराज तिथं बसलेत, इथं बेंगोलीकर महाराजांचे चिरंजीव इथं बसलेत, आज अनेक त्यांच्या भागातली सगळी ही सगळी मंडळी इथं बसलेली आहे. म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारी मंडळी सुद्धा आज त्यांच्यासाठी शैक्षणिक कार्यक्रम असताना सुद्धा आवर्जून आले, म्हणजे तुम्हाला आध्यात्मिक विचाराची बैठक आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही, इतकं लक्षात घ्या. आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि खरं तर आमदार साहेब आज आलो ते नीट सरळ पंढरपूरून आम्ही इथं झालो. काल पुण्यात कीर्तन केलं, आज सकाळी पंढरपुरात एक कार्यक्रम होता, बैठक होती, ती बैठक केली. म्हणून यांना सांगितलं मला यायला एका तासभर उशीर होईल. सर म्हणले नाही कसंही करा पण आपण या म्हणजे 100% येणार, कारण कार्य आम्ही न येणं, आपण इतके परिश्रम घेऊन कार्यक्रमाचं नियोजन करता, त्या परिश्रमाला दाद देणं हे खरं आमचं कर्तव्य.
त्या परिश्रमाला आम्ही दाद देणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही नाही आलो तरी तुमचा कार्यक्रम झालाच असता. आमदार साहेब म्हणले, महाराज मी एक तास झाला इथं येऊन तुकाराम पाटलाच्या घरी बसलो, मला जर तेव्हाच कळालं असतं तर मी एक तासभर येऊन इथं बसलो असतो. म्हणजे आज एखादा कीर्तनकार जर कीर्तन ठेवला आणि नाही गेला तर न जाण्यानं कीर्तन तर होणारच आहे, पण न जाण्यानं त्या गावातल्या लोकांना खूप त्रास होत असतो, इतकं लक्षात घ्या. म्हणून आज कालिदास माने सरांनी इतका मोठा चांगला कार्यक्रम केला. मला बसवकल्याणच्या पुढे कीर्तनाला जायचं म्हणून मी जरा थोडीशी घाई केली आणि काय आमदार साहेब समोर झाले, त्याच्यामुळे मला फार चांगलं झालं की लवकर मला मोकळं होता आलं. त्या आमदारांना साहेबांना विनंती केली, बा तुम्ही आता पुढं व्हा, मला पुढं कीर्तनाला जायचं आहे. आणि त्यामुळे आज एक चांगला कार्यक्रम आपण केला, चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला उपस्थित राहता आलं. आणि खरं तर आज काय मला माहिती नाही काय दिलीपरावजीला आज पुण्याहून येण्यासाठी उशीर झाला, नाहीतर आज एक खूप तुम्हाला लोकांना चांगली विचाराची मेजवानी आज तुम्हाला इथं ऐकायला मिळाली असती की शिक्षक कसा असावा, शैक्षणिक धोरण काय असावं, शिक्षणाच्या बाबतीत कसं आहे. पण आज मलाही वाटलं होतं की एक चांगली मेजवानी ऐकायला मिळेल, पण आज त्यांच्या काही अडचणीमुळे ते आज येऊ शकले नाहीत. एका चांगल्या कार्यक्रमाला मला इथं बोलावलं, बोलवून चांगला सत्कार करायची आज त्यांनी संधी दिली. खरं तर आज वारकरी संप्रदायातले 90-90 वर्षाचे आमचे वसंतराव रायवाडीकर सुद्धा आज बिचारे इथं आज आवर्जून आले, आज इथं बसले, चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. वारकरी संप्रदायातले मोठी मोठी चांगली चांगली वाजवणारी, म्हणणारी, गाणारी माणसं आज सगळी इथं आली. आज याचा मला सार्थ अभिमान आहे. बोलून सन्मान सत्कार केला त्याबद्दल मनापासून आभार मानतो, रजा घेतो. रामकृष्ण.
या ठिकाणी 9व्या राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलनाचा समारोप आज संपन्न झाला. हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते ऋषिकेशजी कांबळे साहेब संमेलनाचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली माननीय आमदार बाबासाहेब पाटील अहमदपूर चाकूर विधानसभेचे सदस्य आणि अनेक मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय उत्साहामध्ये या साहित्य संमेलनाची सांगता झाली. यावेळी माननीय विलासरावजी देशमुख जीवन गौरव पुरस्कार, माननीय विलासरावजी देशमुख उद्योगरत्न पुरस्कार, माननीय विलासरावजी देशमुख ज्ञानरत्न पुरस्कार अशा पुरस्कारानं 8 जणांना आम्ही सन्मानित केलं. एक चांगला मेसेज हे चांगलं सांभाळण्याची, चांगलं वाढवण्याची, चांगल्या गुणी लेकरा लोकांना पुढं दाखवण्याची गरज आहे आणि हा मेसेज साहित्य संमेलनाच्या माध्यमातून जावा अशी आमची इच्छा आहे. याचबरोबर या राज्यातील 24 शाळांना माननीय विलासरावजी देशमुख ज्ञानरत्न पुरस्कार आपण दिला आणि त्या धडपडणाऱ्या शाळा आहेत, स्पर्धा परीक्षे विद्यार्थी या शाळा तयार करतात आणि म्हणून मुख्याध्यापक आणि शिक्षकांना पुरस्कार आपण दिला. अशा पद्धतीनं ऋषिकेशजी कांबळे साहेबांच्या समारोपाच्या भाषणानं या साहित्य संमेलनाची सांगता झाली. मला अभिमान वाटतो, माझ्यासोबत गेल्या 3 दिवसापासून हे सगळे कवी, साहित्यिक आणि माझी सगळी संयोजन समिती सगळं संसारातलं काम बाजूला ठेवून पूर्ण वेळ माझ्यासाठी दिले, त्याबद्दल संयोजन समितीचा मी मनापासून ऋणी आहे. आणि असंच सदैव हा विचार मंच पुढे चालत राहायला पाहिजे. पुढलं साहित्य संमेलन आम्ही औरंगाबादला घेऊ आणि अशा पद्धतीनं वेगवेगळे ठराव घेऊन शासनाला शिक्षणाबाबत, शिक्षकाबाबत विचार करायला भाग पाडू, अशा पद्धतीचा संदेश या निवेदन देतो. इथं थांबतो.